हिंदी आणि इतर भारतीय भाषा केवळ संवादाचं माध्यम न राहता तंत्रज्ञान, विज्ञान, न्याय, शिक्षण यांच्या अक्ष व्हाव्यात हे आमचं लक्ष असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. हिंदी दिवसानिमित्त व्हिडिओ संदेशात ते आज बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंगच्या या युगात आम्ही भारतीय भाषांना भविष्यासाठी सक्षम, प्रासंगिक आणि वैश्विक तंत्रज्ञान स्पर्धेत भारताला अग्रणी बनवण्यासाठीची शक्ती म्हणून विकसित करत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
हमारा लक्ष्य यह है कि हिंदी और अन्य भारतीय भाषाएं केवल संवाद का माध्यम न रहकर तकनीक, विज्ञान, न्याय, शिक्षा और प्रशासन की धुरी बने। Digital India, e governance, artificial intelligence और मशीन लर्निंग के इस युग में हम भारतीय भाषाओं को भविष्य के लिए सक्षम, प्रासंगिक और वैश्विक तकनीकी प्रतिस्पर्धा में भारत को अग्रणी बनाने वाली शक्ति के रूप में विकसित कर रहे हैं. हिंदी दिवस के इस अवसर पर हम हिंदी सहित सभी भारतीय भाषाओं का सम्मान करने और उनको साथ लेकर आत्मनिर्भर, आत्मविश्वासी तथा विकसित भारत की दिशा में आगे बढ़े.
आपला भारत मूलतः भाषाप्रधान देश आहे. भारतीय भाषांनी प्रत्येक वर्ग आणि समुदायाला अभिव्यक्तीची संधी दिली आहे. भाषा एकमेकींच्या सहचर होऊन एकतेचं सूत्र गुंफत पुढे जात असल्याचं आपलं मत असल्याचं शहा यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय भाषा आणि संस्कृतीच्या पुनर्जागरणाचा सुवर्णकाळ सुरू असल्याचं प्रतिपादनही त्यांनी यावेळी केलं आहे.